माझा धाकटा भाऊ प्रताप अडसडला विधिमंडळात पाठवा, विकासाचं अभिवचन मी देते, Pankaja Munde. नांदगावच्या प्रचारसभेत उफाळला जनसागर. मतदारसंघाचे विकास करण्याची प्रचंड शक्ती प्रताप अडसड यांच्यात आहे. माझ्या धाकट्या भावाला विधिमंडळात पाठवा, या मतदारसंघाच्या विकासाचे अभिवचन मी आपल्याला देते, असे मत माजी ग्रामविकास मंत्री Pankaja Munde यांनी आज 17 नोव्हेंबर रविवार रोजी दुपारी 13 वाजता व्यक्त केले. धामणगाव विधानसभा मतदारसंघाचे भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार प्रताप अडसड यांच्या प्रचारसभेला प्रचंड जनसागर उसळला होता. आयोजित प्रचारसभेत बोलताना Pankaja Munde म्हणाल्या की भाजपा महायुतीच्या सरकारने शेतकऱ्यांचे कृषी पंपाचे वीज बिल झिरो केले. लाडक्या बहिणीच्या खात्यात 7,500 रुपये जमा झाले. कृषी सन्मान योजनेचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला. कृषी मालाचे 20% भावांतर सरकारने जाहीर केले. फरकाची रक्कम सरकार देणार आहे. त्यामुळे महाविकास आघाडीच्या उमेदवारांचे मेरे अंगणे में तुम्हारा क्या काम है असे म्हणत त्यांना प्रश्न विचारा, असेही मुंडे यांनी आपल्या भाषणातून सांगितले. मतदारसंघातील 15 वर्षाच्या दडपशाहीचा कारभार आणि 5 वर्षाचा माझा कार्यकाळ यात आपण फरक पाहिला आहे. शेतकऱ्यांना दारू पाहिजे, शेतकरी महिला खरा खातात असे वारंवार विधान माजी लोकप्रतिनिधी करीत आहे. अशा माणसाला आपण मतदान देणार का, असा सवाल प्रताप अडसड यांनी केला. नांदगाव खंडेश्वर तालुक्यात 2.5 वर्षात कोट्यवधीची कामे आणली. 5 वर्षात या तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्याचा शब्द मी आपल्याला देतो, असे आमदार अडसड म्हणाले. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी म्हटले आहे की काँग्रेस हे जळत घर आहे, त्यापासून सावध राहावे. अनेक दलित बांधवांना याचा अनुभव आला आहे. 2.5 वर्षात मतदारसंघात दलित वस्त्यांचा विकास मी केला. दलित बांधवांच्या पाठीशी मी खंबीरपणे उभा राहणार असल्याचे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. मंचावर पुरुषोत्तम बनसोड, चरणदास इंगोले, प्रसाद मून, रमजान अन्सारी, शेख कयूम, हरिश्चंद्र खंडाळकर, राजेश पाठक, घनश्याम सारडा, रवींद्र मुंदे, सुरेश गायधनी, सुरेखा शिंदे, उषा तिनखडे, जयंत डेहनकर, निकेत ठाकरे, भास्कर तुपकर, राजू हजारे, उषा तिनखडे यांची उपस्थिती होती. संचालन रवी उपाध्याय तर आभार मनोज डहाके यांनी केले. नांदगाव खंडेश्वर इथून अतर खान यांचा स्पेशल रिपोर्ट.
तुम्ही का करायचंय हे सांगण्यासाठी मी प्रचार करायला. मी आज महाराष्ट्रामध्ये जवळपास आज माझ्या 35 सभा झाल्या. या 35 सभांमध्ये मी लोकांना एकच प्रश्न विचारते की देशामध्ये हॅट्रिक करणार सरकार कुणाचं आहे सांगा.
मोदीजींचं आणि भाजपचं आहे. या देशामध्ये जर मोदीजींचं सरकार तिसऱ्यांदा स्थापन झाले तर महाराष्ट्रामध्ये प्रचंड विकासाची गती मिळवून देण्यासाठी आपल्याला कोणाचं सरकार देण्याची गरज आहे? महायुतीचं सरकार देण्याची गरज आहे. बरं, सरकार द्यायचं म्हणजे नुसती मतं मागायला आम्ही नाही आलो. जाती आणि धर्माच्या नावावर लोकांना मताचं विभाजन करायला नाही आम्ही आलो. आम्ही आलो ते मोदीजींनी जे संकल्प केलाय की या देशाला जेव्हा 100 वर्ष पूर्ण होतील तेव्हा हा देश हा जगामध्ये एक महासत्ता बनल्याशिवाय राहणार नाही. या संकल्पासाठी आम्ही आलेलो आहोत. आज 75 वर्षे झालेले आहेत आपल्याला स्वातंत्र्य होऊन. अटल बिहारी वाजपेयींचा काळ, मोदीजींचा काळ बघायचा, यांच्याच हातात सरकार होतं, पण यांना कधीही शेतकऱ्याची आठवण आली नाही, यांना कधीही गरीबाची आठवण आली नाही आणि माय माऊलींनो तुमची तर आलीच नाही. आता तर खूप तुमची मजा आहे. मजा आहे का नाही? किती आले अकाउंट मध्ये भाऊबीज? किती? 7.5. हेच जास्त जोरात सांगायले. तुमचा डोळा आहे का तिकडं? अजिबात बघायचं नाही त्यांच्या अकाउंट करा. तुम्ही जोरात सांगा त्यांना, हे पहा मी स्वतःच्या सख्या भावाची लाडकी असेल नाही तर नाही.